यंदाच्या सीझनमध्ये बिग बॉसच्या घरात अरबाज आणि निक्की यांच्या अफेअरची जोरदार चर्चा होत आहे. या दोघांच्या नात्याने प्रेक्षकांचं लक्ष वेधलं आहे. बिग बॉसच्या घरात निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल पहिल्या दिवसापासूनच एकमेकांच्या मैत्रीबद्दल पॉझिटिव्ह असल्याचं पाहायला मिळालं. पण आता मात्र त्यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. दुसरीकडे बिग बॉसच्या घराबाहेर अरबाज हा लिझा बिंद्रा नावाच्या एका मुलीला डेट करत असल्याची चर्चा आहे. सोशल मीडियावर या दोघांचे मिठी मारतानाचे व्हिडिओ आहेत. निक्कीबद्दल अरबाजच्या मनात असलेल्या भावनांवरून सूत्रसंचालक रितेश देशमुखनेही त्याची चांगलीच शाळा घेतली होती. निक्कीसोबत अरबाजच्या जवळीकच्या चर्चेदरम्यान आता लिझाने सोशल मीडियावर प्रतिक्रिया दिली आहे. तिने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये लिहिलंय, मित्रमैत्रिणींनो, कृपा करून अरबाजच्या बाबतीत मला मेसेज किंवा कमेंट करू नका. बिग बॉसच्या घरातील अरबाज आणि निक्की यांच्यातील जवळीक पाहिल्यानंतर नेटक्यांनी लिझाला टॅग करण्यास सुरुवात केली होती. त्यालाच वैतागून लिझाने अशी पोस्ट लिहिल्याचं कळतंय. लिझाच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर अरबाजसोबतचे बरेच फोटो आणि व्हिडिओ पाहायला मिळतात. इतकंच नव्हे तर एका पोस्टमध्ये तिने अरबाजला पती असं म्हटलंय. माझा पती आहे, पण अद्याप आम्ही लग्न केलं नाही, असं लिहित तिने एक व्हिडिओ पोस्ट केला होता.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा वर्धास विकिपीडिया चॅनल आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.